तर गाईज, हे बघा, अनारसा बनवत आहे. अजून काय बनवलेस?
हे बघ, या याच्या रव्याच्या.
काय?
शिंगोल्या.
शिंगोल्या. शिंगोल्या दोन प्रकारच्या बनवल्या गाईज, रव्याच्या.
आणि बघ, यस, पुऱ्या.
पुऱ्या.
आणि शंकरपाळ्या.
शंकरपाल्या. आणि खाली नारळाच्या पण शिंगोल्या बनवल्या.
आणि पापड्या, पापड.
आणि हे बघा, पापड न पापड्या.
नट सम्राट, काय नऊवारीचा हा थाट, येत शोभन नट सम्राट, पैका सूट घालून आले.
सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आहे होली, म्हणजेच होलीचा सण. ज्या सणाची आपण वर्षभर वाट पाहत असतो, तो सण आज आलेला आहे. आणि आपण चाललो आता हवल्याईच्या पाया पडायला. आता जस्ट आलो जाऊन, सगळी तयारी झाली, हवलूबाईला मांडले आणि सगळे लोक पाया पडायला सुरुवात झाले हवलाबाईची. तर मम्मी पण मागे सगळी तयारी करते. बघूया मम्मीने आज काय काय बनवले हवलीबाईचे त्या पाया पडायला जावा. तर गाईज, हे बघा, अनारसा बनवत आहे. अजून काय बनवलेस?
हे बघ, या याच्या रव्याच्या.
काय?
शिंगोल्या.
शिंगोल्या. शिंगोल्या दोन प्रकारच्या बनवल्या गाईज, रव्याच्या.
आणि बघ, यस, पुऱ्या.
पुऱ्या.
आणि शंकरपाळ्या.
शंकरपाल्या. आणि खाली नारळाच्या पण शिंगोल्या बनवल्या.
आणि पापड्या, पापड.
आणि हे बघा, पापड न पापड्या. बघला काय काय बनवले, तर सगळा बघून तोंडाला पाणी सुटले. पण हवलूबाईच्या पाया पडल्याशिवाय, हवलूबाईला निवद दाखवल्याशिवाय आपण यांची काही खाऊ शकत नाही. म्हणून आता सगळ्यां पहिला आपण हवलूबाईच्या पाया पडायला जाऊ. हवलूबाईला सगळ्या यांची एक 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 वस्तू दाखवू निवद, त्याच्यानंतर हवलूबाईच्या पाया पडू, त्याच्यानंतर आपण यांची काही ना काही खावायला सुरुवात करू. आजचा आजचा ब्लॉग आहे ना आपला गाईस, जाम भारी होणार आहे. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, थोडी पण स्किप नका करू. तर चला, आता आपण निघूया आवलूबाईची.
सगळ्यांचे हात वरती पाहिजे. आमचे दादाशी हाय शिंगा, आमचे दादाशी हाय शिंगा, दादाशी हाय शिंगा, दादाशी हाय शिंगा, दादाशी हाय शिंगा, आमचे दादाशी हाय शिंगा.
प्रसाद वाटायला बघा खास आमचा उद्देश आहे ना. यो बघा परमेश भजी, गुलाबजामुन.
हे नारलान पाणी नाव देवाच घ्या रे, नारलान पाणी नाव देवाच घ्या. हे येताल देवा तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर बनाविला. येताल देवा तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर बनाविला. येताल देवा तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर बनाविला. येताल देवा तुला मी पाहिलाय कंदेरी डोंगर बनाविला.
बाजूला करायचे आहे.
तुला सांगतय गो एक वीरा, तुझा भगत लागेल खरा.
तुला सांगतोय गो एक वीरा, तुझा भगत आहे मी खरा.
तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा.
तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा.
बसली कारले डोंगरावर, तिची नजर बघताव.
बसली काले डोंगरावर, तिची नजर बघताव.
जमलंय गो सारा कोलीवारा, तिची ओटी भरवला.
जमलाय गोसारा कोलीवारा, तिची ओटी भरवला.
ए आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
हे आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
रात रंगीन ती रंगोली सात शिनगार हाले उरी.
अमेरिका.
आम्हीच लढणार.
गावचे रयतनी
आवाज येते का मनोज? हॅलो. विद्याधर भोईर, तेजस भोईर, तेजस भोईर कुठे आहे?
तत्पूर्वी कार्यक्रम सुरूच आहे. मी विनंती करतो आश्मिक कामटे यांनी स्टेजवर यायचं आहे.
आणि मला वाटतं ही शेवटची लावणी आहे. स्टेज तुटला पाहिजे.
तुटेगा, तुटेगा.
किशोर सुतार, विसरलो नाही, पहिला मान दिला होता. या लवकर.
या भोईर कुटुंब, सुतार कुटुंब, म्हात्रे कुटुंब. स्टार्ट.
आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो.
सो गाईज, आपल्यासोबत आहे बघा प्रज्वल सुतार ब्लॉग्स आणि संपलाय ब्लॉगर आमचा, केव्हापासून व्हिडिओज नाही काढत.
हा हा, काय नाही आता
आणि गाईज, तुम्हाला आम्ही सगळं वाशी गावातली सगळी काही व्हिडिओ दाखवली कशी असते आमच्या गावात
जेवढी काय वाशी गावातली संस्कृती आहे जर सणाची, ती तुम्हाला Paresh Bhoir या ब्लॉगमध्ये बघायला भेटते दरवर्षीप्रमाणे. तर यावर्षी देखील तुम्हाला आता होलीचा सोंग पण तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आता होलीनिमित्त झालेली ही सर्व जे काही आहे ते तुम्हाला आता बघायला भेटलेले आहे. तर आज देखील तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि उद्याचा पण येईल वाटतं, उद्याचा पण येईल ना?
थोडक्यात.
हां, थोडक्यात याच्यातच मिक्स किंवा पार्ट 2 असेल तर बघा ते पण.
या ठिकाणी मित्रमंडळाच्या वतीनं कलाकारांना
बोल बोल.
आणि आता 12 वाजता आमच्या आहे ना आवला आहे गाईज, करेक्ट 12 वाजता अग्नी लागते.
बक्षिसाचं वितरण करण्यात येत आहे.
तर आता 12 वाजायला 2 मिनिटं आहेत, नाही झाले करेक्ट 12 वाजले.
झाले 12 वाजले, चला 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 गाई.
तर चला आता बघा आमच्या गावात अग्नी लावतात परफेक्ट 12 वाजता.
उपस्थित सर्वांना जय खंडोबा मित्रमंडळाच्या वतीनं या होळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आहेत. आपण सर्वांनी या सुंदर अशा सोहळ्यासाठी आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांचा हार्दिक असा आभार आहे. पांचाळ प्रस्तुत लावण्यांचा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यांच्याबद्दल एवढंच म्हणावंसं वाटतं, आभाराचा भार कशाला, स्वागताचा हार कशाला, ज्या हृदयामध्ये घर केलंय त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला. त्यांनी अगदी आपला वेळातला वेळ काढून आजच्या या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती लावली. त्या सर्व श्रीकांत पांचाळ प्रस्तुत कलाकारांना जान्हवी पाटील कोण आहे? जान्हवी पाटील लवकर स्टेजवर या. या ठिकाणी बक्षीस वितरण होत आहे. ज्यांची नावं घेण्यात आली त्यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यायचं. ओके.